गुरुभ्यो नमः. हरे नमः.
हा, श्री गुरुभ्यो नमः. प्राणादेदीशितारं परमसुखगुणनिधिं सर्वदोषव्यपेतं सर्वान्तस्थं सुपूर्णं प्रकृतिपतिमयं सर्वबाह्यं सनित्यं सर्वज्ञं सर्वशक्तिं सुरमुनिमनुजाते सदा सेव्यभानु विष्णुं वंदे सदाहं सकल जगदनाद्यन्तमानन्दतन्तम्. शाकल्य ब्राह्मण.
कुठेतरी जम्प करायचं.
सा ह उवाच. ती म्हणाली, गेल्या वेळी सांगितलेली जी ऋषीपुत्रिका आहे ती म्हणाली, हे याज्ञवल्क्य, यथा काश्यो वा वैदेही वो उग्रपुत्र उद्यम धनुरधिज्यं कृत्वा तो बाणवन्तौ सपत्नाते व्याधिनो हस्ते कृत्वोपोत्तिष्ठते तिष्ठे एवमेव अन्त्वाद्वाभ्यां प्रश्नाभ्याम् उपोदा उपोदस्थां तौ मे ब्रूहीति पृच्छ ते पृच्छ गार्गीति. काय म्हणते, हे याज्ञवल्क्य एक काशी नगरीतील आणि विदेह नगरी हे दोघ जण उग्र पुत्र, उग्रसेनाचे पुत्र, उज्जम धनुरधिज्यम तयार सिद्ध केलेल्या धनुष्यावर ठेवलेले दोन बाण, ते दोन बाण लावलेले आहेत. सपत्नातिव्याधीनो, शत्रू असलेल्या सगळ्या लोकांना त्रास देणारे असे, हस्ते कृत हातामध्ये ठेवून घेऊन, हातात ठेवून घेऊन उपोत्तिष्ठे तयार होऊन सिद्ध होऊन उभा राहिले. त्यावेळेस मी जसे ते दोघं राहिले आणि ते जे टार्गेट होता म्हणजे त्याच्यावर तो वेध करायचा होता, हा, आणि ते सिद्ध होऊन राहिलेले आहेत, तयार करून तयार होऊन राहिले. त्याप्रमाणे मी देखील तुम्हाला दोन प्रकारचे प्रश्न विचारत आहे, मी त्याचा उत्तर निवारण करावा. तौ मे ब्रूहीती, आणि त्या दोन प्रश्नांचा अर्थ मला सांगा म्हणून विचारलं. आणि गार्गी, गार्गी गार्गी म्हणजे गर्गीच्या गर्गाचार्यांची मुलगी गार्गी बोलून विचारून थांबली.
बाण म्हणजे कशाला म्हणतात? अयोमय असणाऱ्याला बाण म्हणतात. ज्याच्या ज्याच्यावर लोखंडाचा एक तुकडा लावलेला असतो त्याला बाण म्हणतात. बाणस्त्वयोमयः प्रोक्तः शरः नालोस्य कीर्तितः. शल म्हणजे म्हणजे लोखंडाचा भाग जिथं लावलेला असते त्याला बाण म्हणतात. शर म्हणजे खालचा भाग जो असतो नाल, त्या नालाला शर म्हणतात. त्या नालाच्या ठिकाणी काय राहावं, लोखंड वगैरे लावू नये. तिथं फक्त पक्ष्यांचे पंख जे असतात की नाही ते लावावेत नाल भागामध्ये. म्हणून त्यामुळे बाण शब्दाचा आणि शर शब्दाचा अर्थ दोन्ही वेगवेगळा आहे असं दाखवलेलं आहे. कर्मारस्तु तदा बाणं तीक्ष्णम अंजलिकाधिकम. कर्मारस्तु तदा बाणम, कर्मा करणारा जो असतो तो बाण तीक्ष्ण असणारा असा भाग जे आहे तो पुढे करून अंजलिकाभिधम. अंजलिका म्हणजे आपण ज्या दोन हातापैकी दोन हातांना जोडून अंजली करतो की नाही, ओंजळ करतो की नाही, त्या ओंजळीच्या मध्ये म्हणजे मधल्या भागात संधान करायसाठी म्हणून लावलेला असतंय तो. म्हणजे जे ते बाणा धनुष्याच्या वर असणारं जे ज्या असते ना, ज्या म्हणजे दोरी असते ना, ती दोरी त्या बाणाचा शेवटचा भाग, बाणाचा जो शेवटचा भाग आहे तो आपल्या अंजलीमध्ये घ्यावा आणि लोखंडाचा तुकडा जो आहे तो अग्रभागी असावा. हा, आणि असं करून ना संधान करावं लागतं. राजानं न ददर्श, त्या ठिकाणी संधान केलं जे आहे त्या हे संधान केलं असताना राजाला तिथं पाहिले नाही. याप्रमाणे धनुष्य धनुष्यावर जे आहे ज्या संधान करून बाणा बाणाचा अग्रभाग पुढे करून त्या शेवटचा जो असतो जे पंखाच्या ह्याच्याने म्हणजे पक्ष्यांच्या पंखाच्या दिशेने पंखाचा जो भाग आहे तो आपल्या दोन्ही ओंजळीच्या मध्ये आणायचा आणि टार्गेट करावा. त्या म्हणजे आपल्याला ज्याच्यावर मारायचं सोडायचं तिथं लक्ष देऊन पाहावं. असा हा पद्म म्हणजे आहे. म्हणून त्या हिशोबाने मी तुम्हाला दोन प्रश्न करत आहे. तसे दोन बाण घेऊन मी प्रश्न करत आहे. सा उवाच, स ह उवाच, सा ह उवाच. ती काय म्हणाली? यद ऊर्ध्वं याज्ञवल्क्य दिवो यदर्वाक् पृथिव्या यदंतरा द्यावा पृथिवी इमे यद्भूतंच भवच्च भविष्यच्च इत्याचक्षते कस्मिंस्तदोतं च प्रोतं च. याज्ञवल्क्य याज्ञवल्क्याला विचारत आहे ती गर्गी गार्गी, तो वरचा भाग असतो की नाही, ऊर्ध्व भाग जो आहे तो दिवस आहे, दिवा हा म्हणजे दिवस हा भाग आहे. यात अर्वाक भाग आहे आणि तो खालचा भाग असतो त्याला पृथ्वी म्हणतात, पृथ्वीने संपन्न. आणि जो मधला भाग आहे त्याला द्यावा पृथ्वी म्हणतात. त्या दिवलोक आणि पृथ्वी लोक. हे हे काय आहे? ते तिन्ही भूत भवत भविष्यत असे ह्या काळाचे तीन भाग आहेत. कस्मिंस्तद ओतंच प्रोतंच, त्या तीन कालामध्ये ही गोष्ट कोणत्यामध्ये भरलेली आहे? म्हणजे म्हणजे भूतकालामध्ये भरली आहे का वर्तमान काळात का भविष्य काळात, म्हणून विचारलं. सहोवाच, मग याज्ञवल्क्य म्हणाले यद ऊर्ध्वं गार्गी दिवो, ऊर्ध्व भाग जो आहे त्याला जीव म्हणतात, जीवलोक जीवस्थान म्हणतात. आणि त्याचा खालचा जो भाग असतो अर्वाक भाग त्याला पृथ्वी म्हणतात. त्यानंतर द्यावा पृथ्वी आणि दोघांच्या दोन्ही स्थानाच्या मधला भाग जो असतो त्याला पृथ्वी जी आहे ना त्याला द्यावा पृथ्वी म्हणून नाव म्हणतात. हेच भूत भवत आणि भविष्य, वर्तमानकाल, भूतकाल, वर्तमानकाल, भविष्यकाल या रीतीने या रीतीने म्हणले जातात. चा हो वाचा, मग ती काय म्हणाली आहे, आकाशे तदोतम प्रोतंच इति. भूत भवत भविष्यत आहे ते सगळे आकाशांच्या मध्ये ओत प्रोत असतात, वर मध्ये खाली तीन ठिकाणी भरलेले असतात. दीप्तेर आकाश शब्दोक्ता श्रीर्हि सर्वाश्रया मता, प्रकाशाने संपन्न असते, युक्त असते, म्हणून तिला लक्ष्मी देवीला आकाश असं म्हणतात. हम्म तदाश्रय परो विष्णू, त्या लक्ष्मीचा आश्रय कोण आहे तर परमात्मा. परो विष्णू सो अस्थूलादि गुणोतः, अस्थूल अनणू वगैरे म्हणतात ना, ते सगळ्या गुणांनी युक्त आहे तो. याप्रमाणे भूत भव्य भवत नावाच्या विषयांना, कालांच्या विषयांना जे आहे वे काल काल म्हणतात ना, त्या विषयाला जे आहे तीन प्रमाणे विभक्त केलं गेलं आहे. सा हो वाचा नमस्ते असतो याज्ञवल्क्य. मग ती म्हणाली, हे याज्ञवल्क्य, गार्गी विचारते म्हणत आहे, हे याज्ञवल्क्य, यो मा एतम व्यवोचो, हे जे तू मला गोष्टी सांगितलेल्या आहेत, आता अपरस्मै धारयस्व, मग दुसऱ्या गोष्टींना देखील स्वीकार म्हणून मग पृच्छ म्हणून सांगितलं. पृच्छ गार्गी, ती गार्गी विचार म्हणून सांगितलं. सा हो वाचे ऊर्ध्वम याज्ञवल्क्य, ऊर्ध्व भाग जो आहे की नाही हे याज्ञवल्क्य त्याला द्युलोक म्हणालात आणि अर्वाक भाग म्हणजे पृथ्वी म्हणलात आणि मधला भाग जो आहे ते द्यावा पृथ्वी. मे यद भूतंच भवच्च भविष्य कैचाचक्षते, त्या सगळ्या गोष्टी कोणत्या ह्याच्यावर आश्रय करून राहत असतात, ओत प्रोत आत बाहेर सगळीकडून भरलेले असतात ते सांगा. मग सव वाचा गार्गी त्या याज्ञवल्क्य सांगायला यद ऊर्ध्वम गार्गी देवी, गार्गी वरचा जो भाग आहे तो द्यू आहे, द्युलोक आहे, आणि खालचा जो भाग आहे त्याला पृथ्वी म्हणतात, मधला असलेला भाग जो आहे त्याला त्या पृथ्वी म्हणतात. भूतंच भवच्च भविष्यच्च ते तिन्ही गोष्टी भूत भवत भविष्य रूपाने असतात अध्यक्षतेने सांगितलं. आकाश तदोतंच प्रोतंच इति, आकाश हा त्या सगळ्या गोष्टींना तिन्ही भूत भवत आणि भविष्य काळांना जे आहे आत बाहेर सगळीकडून व्यापून असतात. कस्मिन् खलु आकाश ओत प्रोतश्च इति, आकाश कोणत्या ठिकाणी कसा ओत प्रोत भरलेला असतो? आकाश ओतश्च प्रोतश्च म्हणून आकाशाला आत बाहेर सगळीकडून व्याप व्यापून आहे म्हणून सांगतात. आत बाहेर सगळीकडून असतो म्हणून आकाश म्हणतात त्याला. पुन्हा एकदा तिने प्रश्न केला ना, पुन्हा प्रश्न सर्वाधारा प्रकृतीरीत्यनु, म्हणून इथं पुन्हा पुन्हा प्रश्न केलेला आहे ना. त्या प्रश्नाचा अर्थ सर्वाधार असणारी प्रकृती. अनुपचरित अनुपचरित अर्थ रूपाने पाहिलं तर प्रकृती म्हणतात. अवधारणार्थ म्हणजे पुन्हा प्रश्न जे आहे की नाही, अवधारणार्थ न समजलेली गोष्ट पुन्हा एकदा समजून घ्यावं म्हणून पुन्हा पुन्हा प्रश्न केला जातो. इत्यवधारणात अवधारण म्हणून करतो. अवधारण म्हणजे काय, समजून घेणे. पुनरुक्ती शब्ददोषो न्यूनाधिक्याधिकं, म्हणजे कमीपणा अधिकपणा त्याच्यात काय आहे हे समजून घेण्यासाठी म्हणून जो शब्द वापरला जातो त्याला पुनरुक्ती म्हणतात, पुन्हा पुन्हा वापरला जातो. जिगीष कथायांच कारणं स्यात् पराजय, जीवन म्हणजे जिंकायची इच्छा असते, म्हणजे कथा वाक्यार्थामध्ये आपण जिंकावा अशी इच्छा असताना जे काही प्रश्न केले जातात त्याला कारण म्हणतात. आणि जो आपण प्रश्न करतो त्याच्यामध्ये अर्थ जर नाही लागला तर पराजय झालो असं समजावं. क्वचित विद्याधिक स्खलन म्हणजे काही काही ठिकाणी अधिक विद्या प्राप्त व्हायची असते म्हणून बोललं जातं, त्याला स्खलन म्हणतात, म्हणजे अडथळे येणं.
खलन म्हणजे आपण बोलताना मध्ये मध्ये थांबणं, संभवेद्यतः म्हणून त्याला स्कंदन स्खलन म्हणतात. हे मध्ये मध्ये थांबत बोलतो. तत्व निर्णय वैलोम्यम विलंबो वा मुहूर्तता. तत्व निर्णयाचा विलोमता काहीतरी दुसऱ्या रीतीने अर्थ आला तर त्यावेळेस देखील स्खलन म्हणतात. आणि त्या स्खलनामध्ये अजून एक विलंब जर झाला, मुहूर्तामध्ये वेळेमध्ये जर विलंब झाला तर त्याला देखील स्खलन म्हणतात. त्याचा अर्थ काय आहे? विद्या दौर्बल्य, विद्येच्या हिशोबाने पाहिलं तर दुर्बल आहे, तेवढी शक्ती नाही आहे. आता हा तस्मिन पराजय, जर असं स्खलन वगैरे झालं तर त्याच्यामध्ये पराजय प्राप्त होतो म्हणून ब्रह्मांड पुराणामध्ये सांगितलं. आता हा तत्वनिर्णय विरोधी पुनरुक्त्यादीनी निग्रह, म्हणून याकरता तत्वनिर्णयाला विरोधी असणारे जे गोष्टी जे काही गोष्टी आहेत त्याला त्याला काय म्हणतात? पुनरुक्ती इत्यादी, पुन्हा पुन्हा बोलतो म्हणून त्याला निग्रह म्हणतात. सहोवाच एतद्वै तदक्षरं गार्गी ब्राह्मणाः अभिवदन्ति. त्या गोष्टीला अक्षर असं म्हणून गार्गी ब्राह्मण हे ब्राह्मणा ब्राह्मणांना त्याला स्खलन म्हणजे अक्षर म्हणून म्हणतात. ते कसं असं? अस्थूलम अनणु अऱ्हस्वम अदीर्घम अलोहितम ओहम अच्छायम अतमो अवायु अनाकाशम असंगतम अरसम अगंधम अचक्षो अचक्षुत चक्षुष्कम अश्रोत्रम अवाक् अमनो अतेजस्कम अप्राणम अमुखम अमात्रम अगोत्रम अजरम अभयम अमृतम अरजः अशब्दम अविवृतम असंवृतम अपूर्वम अनपरम अनंतरम अबाह्यम न तदश्नाति किंचन न तदश्नाति किंचन म्हणून सांगितलं. आता अक्षर म्हणजे कशाला म्हणतात? गार्गी ब्राह्मणांना सांगायला अभिवदंती अभिवदंती ते कोणत्या कोणत्याला अक्षर म्हणावं? अस्थूल, जास्त मोठं नसावं, अनणो अत्यंत सूक्ष्म नसावं, ऱ्हस्व त्याच्यामध्ये राहू नये, दीर्घ ज्याच्यामध्ये नसतो, लोहित लाल रंगाने असतो, ओहम सगळीकडून व्यापलेला असावा, अच्छायम अच्छायम म्हणजे त्याच्यामध्ये छाया वगैरे नसावी, हे छाया म्हणजे शाडो, शाडो. आता हा पूर्ण अंधारही नसावं. वायू नसलेला असताना ज्याच्यामध्ये वायू देखील नसतो, आकाश देखील नसतो, संघ ज्याच्याकडून इकडं तिकडं दुसऱ्या शब्दांचे अक्षरांचे संघ नसावं, रस त्याच्यामधून काही श्वास म्हणजे स्वर स्वारस्य नसावा, स्वर स्वरस चांगल्या रसाने युक्त असलेला नसावा, गंध त्याच्यामध्ये नसावा, हा चक्षुष्क म्हणजे डोळ्यांनी दिसायसारखं नसावं, हा ऐकायला या न येण्यासारखं, म्हणजे बोलायलाही येत नाही तर आवाज, अमन हा त्याच्यामध्ये मनाचा मनाचा संस्पर्श नसतो, अतेजस्क तेज त्याच्यात नसलेला, अप्राण प्राण म्हणजे त्याच्यामध्ये वारा स्वायू श्वास वायू वगैरे इत्यादी नसावा, अमुखम मुख देखील त्याला बरोबर नसावं, त्याला काहीतरी मुख राहावं की ते नसावे, अमात्रम कोणत्याही प्रकारची मात्रा नसावी, गोत्र रहित असणार असा, म्हणजे अजरम जराधिक म्हणजे माता ज्याच्यामध्ये न्यूनता येणं, जरा म्हणजे न्यूनता येणं, कमीपणा येणं, अभत्यम अभयम भयरहित असणारा, अमृत मृतरहित मृत्युराहित्य असणार, आणि रजत्व ज्याच्यामध्ये नाही असं अरज हा, अशब्द शब्द राहित्य असणार, अविवृतम असं मोठंपणा नसावा, गोलपणा नसावा, असंवृतम असं लहान झाकण झाकणेपणा नसावा, अपूर्व असणार असावा, अनपर असणार असा जो असतो अक्षर, अनपर म्हणजे काय, अपर दुसरा कोणताही त्याच्या जोडीला राहू नाही, अनंतर नंतरपणा काही नाही होणं, बाह्यपणा काही नसो, न तदश्नाती किंचन त्याच्यापासून काही खायला मिळत नाही, न तदश्नाती कंचन कोणाला ते खाई खाऊ शकत नाही. अशा रीतीने सगळे प्रसिद्ध असणारे स्थूल सूक्ष्म इत्यादी वैलक्षण्याने विलक्षणतेने युक्त असणारा परमात्मा जनार्दन आहे. अस्थूला असलो अस्थूल इत्यादी शब्दांनी वाच्य असणार असं नसावं, शब्द अक्षर तसं नसावं. स्थौल्य त्याच्यामध्ये स्थूलता यावी वगैरे, स्थूलता येणं किंवा कमीपणा येणं, अनावृत्तीपणा पुन्हा पुन्हा वापरलं जाणं, हे तम तमाचे लक्षण आहे. नाश्य स्वातंत्र्यात नाद्यते, स्वातंत्र्य असल्या कारणाने ते कोणालाही खात नसते, कधी कधीही खात नसते. एतस्य वा अक्षरस्य प्रशासने, या रीतीच्या अक्षराच्या शासनामध्ये गार्गी जे आहे सूर्य चंद्रमा या दोघांनाही धारण करून राहत असतो. हा परमात्मा सगळ्यांना स्वीकार करून राहत असतो. एतस्य अक्षरस्य प्रशासने, हा या अक्षर शब्दवाच्य असणाऱ्या परमात्म्याच्या प्रशासनामध्ये गार्गी आहे. द्यावा पृथ्वी, गार्गी म्हणजे द्यूलोक पृथ्वी लोक आणि मध्यम धारण करणारे.
राहत असतात. एतस्य अक्षरस्य प्रशासने गार्गी निवेदा मुहूर्ता, त्या प्रशासनामध्ये, त्या अक्षराच्या प्रशासनामध्ये गार्गी काय म्हणतात की निमेष, मुहूर्त, अहोरात्र, अधर्म, हा अर्धमास, अर्धा महिना, महिना, ऋतू, संवत्सर, या रीतीने सगळे धरून असतात, आश्रय करून राहत असतात. तिष्ठन्ति तस्य अक्षरस्य, हे अक्षर शब्दवाच्य असणाऱ्या परमात्म्याचे अक्षर स्वरूप आहे हे सांगायला. संवत्सरे अक्षरस्य प्रशासने गार्गी प्रोवाच प्राच्य प्राच्योन्या नद्यः, म्हणजे गार्गी म्हणतायत हे प्रा पूर्व दिशा, प्राचीपासून म्हणजे प्रा पूर्व दिशेने येणारी, बाकी सगळे नदी जे आहेत हळूहळू एक चंदन म्हणजे धावत धावत सरकत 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 श्वेतेश्व पर्वतेभ्य म्हणजे श्वेत केतूपासून निघाले, जे पर्वत आहेत की नाही त्या पर्वते पर्वतापासून निघतात, प्रतीची दिशेला पर्यंत जातात. याम यामच्या दिशा अन्वेतस्य म्हणजे ज्या ज्या दिशेला हे सगळे वाहत जात असतात की नाही, अक्षरस्य प्रशासन यांच्या अक्षर शब्दाच्या असणाऱ्या परमात्माच्या प्रशासनामध्ये वाहत असतात. गार्गी ददतो मनुष्य, गार्गी हे गार्गी त्या लोकांना वाहत असणार जे पाण्याचा पाण्याचा प्रवाह आहे की नाही तोच प्रवाह क्रमाने मनुष्यांच्याकडे मनुष्यापर्यंत जाऊन पोहोचतो आणि मनुष्य लोक त्या अक्षर शब्दाच्या असणाऱ्या परमात्म्याची प्रशंसा करतात. यजमानन देवा दर्वी पितरो अन्वायताः, यजमानाला देवतांना दर्वीला पितृगण पितृगणांना सगळ्यांना ते लागून जातात, म्हणजे त्याला शिवून जात असतात. पण सगळ्या देवता पुरुष म्हणजे देवता यजमान दर्वी पितृगण हे सगळे त्याच्या आज्ञेप्रमाणे जात असतात, त्याच्या अधीन असतात आणि चालत असतात. यो वा एतदक्षरं गार्ग्या गार्गी अवि अविदित्वा अक्षरशब्दवाच्य असणाऱ्या परमात्म्याला जो न जाणता त्या लोकांमध्ये यज्ञ करणे, होम आहुती देणे, तपश्चर्या करणे, अनेक तपश्चर्या म्हणजे अनेक काळापर्यंत वर्षसहस्राणी म्हणजे हजारो वर्षापर्यंत तपश्चर्या करतात. वर्षसहस्राण्यंत वास म्हणजे हे जे काही करतात ते शेवटी शेवट म्हणून असंच येतं. म्हणून एतद अक्षरम गार्ग्यादी विदित्वा ह्या अक्षराला गार्गी गार्गी इत्यादिकांनी समजले. अस्मान् लोकात प्रैति, या लोकापासून मृत होऊन जातो. तर कृपणो अथ तो कृपण म्हणजे कंजूस म्हणतात. आता या एतद अक्षरम गार्गी विदित्वा, हे गार्गी त्या अक्षर शब्दाच्या असणाऱ्या परमात्माला जो कोणी जाणतो तो अस्मान् लोकात प्रैति मृत झाल्यानंतर ह्या लोकापासून ना वरच्या लोकात जातो, तो ब्राह्मणच असतो.
तद्वाई तदक्षरम गार्ग्य अदृष्टम गार्ग्य दृष्टम गार्गीने पाहिलेलं आहे अक्षर वाक्य असणार परमात्म्याचं स्वरूप जष्ट श्रोतम द्रष्टा म्हणजे पाहणारा ऐकणारा, श्रोत्रमतम असं ऐकून देखील जाणणारा, मंत्रविज्ञान मंत्र विज्ञात मंत्र विज्ञाता होतो, विज्ञात सामून समजून घेतलेला होतो. त्याला न समजलेला जो असतो तो द्रष्टा म्हणून म्हणला जात नाही आणि तो श्रोत्रा देखील श्रोता देखील होऊ शकत नाही. आता असते मंत्र म्हणून मनन नियमन हे सगळे जे आहेत की नाही ह्यालाच म्हणतात. आणि ह्या मननाधिकांना मनन म्हणजे आठवण करणे हे ज्याच्यामध्ये असतं की नाही विज्ञात्रे तस्मिन म्हणजे जाणणाऱ्या व्यक्तीमध्ये अक्षरी अक्षरांच्या बद्दल जाणणारे जे लोक असतात त्याला गार्गी म्हणतात की आकाश म्हणून त्या आकाश स्वरूपाने असणारा परमात्मा आहे असं समजून घ्यावं. ओतप्रोत आहे तो आकाश कसा असतो आतमध्ये बाहेर सगळीकडे भरलेला असतो असं त्या परमात्मा अक्षर शब्द वाच्य असणारा परमात्मा आहे समजून घ्या. का हो आच्यावरती गार्गी काय म्हणते ब्राह्मणा भगवंत तदेव बहु मान्यत्वम. हे भगवंत हे भग हे ब्राह्मण हो त्याच गोष्टीला जे आहे पुष्कळ आपण जाणलेलं आहे तसं समजा. तस्मान नमस्कारेण मुच्यध्वम आपल्यापासून आपण नमस्कार करून मग ते समर्पण करावा. न जातु युष्माकम तुमच्यामध्ये कधीही इमं कश्चित ब्राह्मण कोणताही ब्राह्मण ही गोष्ट जाणून घेतलेली नाही. कश्चित ब्रह्म उद्यम जेतेती. उद्यम म्हणजे वर चढत असणं वर येत असणं येत असणारं जे परमात्म्याचं स्वरूप आहे ते समजून घेतले तर जयशील होतात, नाही समजून गेले की त्याच्यामध्ये पराजय होतो. जेते ती ततोह वाचक वाचक न व्युपरराम म्हणून असं सांगून वाचक कवी जे आहे सांगून तिथं थांबली. त्याला म्हणतात अक्षर ब्राह्मण. अक्षर शब्द असणाऱ्या वाच्य असणाऱ्या परमात्म्याचे स्वरूप यामध्ये तुम्हाला दाखवून. आता अक्षर ब्राह्मणाच्या बद्दल अक्षर ब्राह्मण म्हणून याप्रमाणे सांगितले. या ब्राह्मणाच्या बद्दल चांगलं जाणावं म्हणून द्यावा पृथिव्यो श्री भूमी केशव सूर्य विधू विधूमतौ. द्यावा पृथ्वी श्रीदेवी भूदेवी केश रूपाने असणारे सूर्य आणि चंद्र, सूर्य विधू विधू म्हणजे चंद्र, सूर्य विधू मतौ हे सगळे देवा पृथ्वीमध्ये काय श्रीभूमीमध्ये श्रीभूमी देवीमध्ये आणि केशांच्या मध्ये सूर्य आणि चंद्र ह्या रूपाने राहत असतात.
दीप्ते पृथक्त्वतः म्हणजे प्रकाश त्यांच्यामध्ये असतो, कमी जास्तपणा होत असतो, म्हणून आल्हाद विरो विधेयरपी, आल्हाद नावाचा ब्रह्मदेव, आनंद देणारा जो आहे ब्रह्मदेव, त्याला आधार होत असणारा कोण? हरी. तदाधारो हरी नित्यम स्वातंत्र्येण प्रशासन, म्हणून स्वात स्वतंत्रपणे प्रशासन करणारे आहे ते. आधारत्व श्रेय, आधारत्व हे लक्ष्मीला देखील आहे. नित्य तथ्य विष्णू प्रशासनात ते परमात्म्याच्या आज्ञेप्रमाणे ते आधार आधार रूपाने राहत असते. तर दोषांना स्वतंत्रत्व, तिच्या वशामध्ये सगळे सगळ्या गोष्टी असतात, पण ती स्वतंत्र असते असं नाही. न स्वतंत्रत्व स्वतंत्र हरी सदा, खरा स्वतंत्र कोण आहे? परमात्मा. सांगितलं किती महामीमांसा म्हणून असा महामीमांसा नावाच्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. नदस्य प्राकृता मूर्तिर्मांसा मेदो आसे संभवा. त्या परमात्म्याची मूर्ती कशी आहे? प्राकृत म्हणजे प्रकृतीपासून उत्पन्न झालेली नसते. मांस मेद अस्थि इत्यादी त्याच्यामध्ये नसतात. नो योगित्वात ईश्वरत्वात, योगी असल्या कारणाने, योगी असल्या कारणाने, ईश्वर असल्या कारणाने, सत्यरूपी असल्या कारणाने श्रीहरी परमात्म्यामध्ये सगळं नसतंय. इति विभू म्हणजे विभू म्हणजे परमात्म्यामध्ये नसते तसे इति म्हणून वरापुराणामध्ये सांगितलं. आदित्यवर्णम तमसस्तु पारे, म्हणून आदित्यवर्णम तमसस्तु पारे इत्यादी श्रुतीमध्ये सांगितलं. न असत्तन्न असदुच्यते, ते सत नाहीये असत देखील नाहीये. अदुःखम असुखम समम, दुःखरहित आहे, असुख सुखरहित आहे, समान आहे असं देखील म्हणता येत. न प्रज्ञम ना प्रज्ञम, प्रज्ञेने ज्ञानाने प्रज्ञा बुद्धीने युक्त असणार असेल, अबुद्धीने देखील युक्त असेल असं देखील म्हणता येत नाही. अशा रीतीचं हे परमात्म्याचं स्वरूप आहे म्हणून सांगितलं आहे. हे झालेले ते ब्राह्मण झाले. आता शाकल्य ब्राह्मण म्हणून आहे.